पंचायत समिती खंडाळा व पंचायत समिती फलटण यांच्या संयुक्त विद्यमाने संत शिरोमणी
होत असलेल्या पालखी सोहळ्याच्या तयारीच्या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय नामदार जयकुमार गोरे, सोलापूर जिल्हा पालकमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. मी लोणंद नगरपंचायतीच्या वतीनं किंबहुना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या या ठिकाणी
आपण पालखीची तर मला खूप वर्षापासून पालखीच्या व्यवस्था प्रशासन करत असतं आणि प्रत्येक वर्षी पालखी जेव्हा पालखी सोहळा पार पडतो तेव्हा ज्या ज्या नव्यानं उद्भवणाऱ्या समस्या, नव्यानं उद्भवणाऱ्या अडचणी, आता तर खूप मोठा पाऊस पडला आणि पडलेल्या पावसानं अनेक पालखी तळांचं नुकसान झालं, अनेक रस्त्यांचं नुकसान झालं आणि या परिस्थितीमध्ये त्या सगळ्या व्यवस्था पुन्हा उभ्या करणं आणि पालखी किंवा वारीच्या वारकऱ्यांना खूप चांगल्या सेवा या ठिकाणी मिळणं म्हणून आपण पालखी तळाची पाहणी केली. मला वाटतंय सकाळी पंढरपूरमधून आपण सुरुवात केली होती. पंढरपूरचा 65 एकराचा तळ आपण बघितला, त्या ठिकाणी पाणी साठतंय, त्या ठिकाणच्या अडचणी तो आपण विषय मार्गी लावला. शौचालयाच्या ठिकाणी काही अडचणी होत्या त्या मार्गी लावल्या आपण. पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटाला आपण भेट दिली, त्या ठिकाणच्या ज्या अडचणी होत्या त्याच्यातून आपण तातडीने सूचना देऊन मार्ग काढतोय. त्याच्याही पुढे जाऊन आपण ज्या ज्या पालखी तळावर ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता होती त्या सगळ्याच गोष्टी आपण या ठिकाणी करतोय. यावर्षी पाऊस अधिकचा आहे म्हणून सगळ्यात महत्त्वाचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की पालखीच्या वाटेवर जास्तीत जास्त लोकांना निवारा कसा उभा करता येईल, जर पाऊस आला किंवा मुक्कामाची सोय, राहण्याची सोय याच्यासाठी वॉटरप्रूफ हँगर उभे करण्याचा निर्णय आम्ही यावर्षी घेतला आहे. जवळजवळ 6.5 ते 7 लाख स्क्वेअर फुटाचे हँगर आम्ही पालखीच्या मार्गावर टाकतोय आणि त्यातून लाखो वारकऱ्यांची मुक्कामाची सोय, शौचालयाची सोय, आंघोळीची सोय आमच्या महिला भगिनींची, अशा ज्या सुविधा अगदी औषध उपचाराची सोय, ज्या सुविधा देता येतील ते नव्यानं आपण यावर्षी आपण तेही या ठिकाणी करतोय. त्यामुळं हे सगळं करत असताना कायदा सुव्यवस्थेचे काय आता संपून जातील आणि एक सुंदर असा परिपूर्ण असा पालखी मार्ग पुढच्या वेळेच्या पालखीला आपल्याला मिळेल.
माझा प्रश्न भाऊ असा होता की फलटण रस्ता जो जुना आहे त्याला त्यातून पॅरलल असा आळंदीकडे गेलेला म्हणजे किंवा निरा किंवा बाळूपाटलाच्या वाडीला गेलेला तो रस्ता आहे, त्या ठिकाणी दोन्ही वाहनं असे एक तर लोणंदकडे येणार आणि एक पलीकडे जाणार, ॲक्रॉस होणार.
आज आपण पालखी मार्गाच्या तयारी संदर्भातली चर्चा आपली चाललेली आहे. मला अपेक्षित आहे की पालखीच्या लोकांना सुसह्य होण्यासाठी, वारकऱ्यांना चांगल्या सोयी मिळण्यासाठी जर काय आपल्या सूचना असतील तर आपण सांगा. जे नव्यानं करायचे रस्ते आहेत या संदर्भात आपण नव्यानं बसू आणि चर्चा करू.
ठीक आहे, धन्यवाद.
शेवटचा वर्ष राहील, मला नाही वाटत की इथून पुढं पालखी मार्गाचं कुठलं काम आपलं शिल्लक राहील. तेव्हा आपण मोठ्या मनानं पालखीचा झालेल्या कामाचं कौतुक केलं पाहिजे. कायम आपण बोलतो की राहिलेल्या कामाकडे बोट दाखवतो, पण झालेलं काम आपण सोयीस्कररित्या आपलं राहून जातं. पण मला मनापासूनच आनंद आहे. मी खास करून गडकरी साहेबांना मनापासून धन्यवाद देईन, देवेंद्रजींना मनापासून धन्यवाद देईन, आपल्या सगळ्यांच्या मार्फत मोदीजींना धन्यवाद देईन की असा पालखी मार्ग, फक्त एक पालखी मार्ग नाही, ज्या ज्या बाजूनं पंढरीला पालखी येतात ते सगळे पालखी मार्ग एवढे सुंदर पालखी मार्ग केलेले आहेत आणि त्याचा उपयोग आपण सगळेजण फक्त पालखीपुरता करत नाही, आपण कायम रहदारीसाठी करतोय आणि त्याचा प्रचंड मोठा फायदा या भागातल्या जनतेला होतो.
निश्चितपणे भाऊ आपण सांगितलं की हा पालखी मार्ग पूर्ण होत येतोय, परंतु तरडगावपासून जो पालखी मार्ग जातोय त्या ठिकाणी अपेक्षित उड्डाण पूल आहे, कारण रस्ते क्रॉस होतात आणि त्यावेळेस तिथं अपघाताची खूप शक्यता निर्माण होणार आहे. त्या संदर्भात आपणाकडं काय?
आता माझ्यापेक्षा तुम्ही पालखी मार्गाचा खूप अभ्यास केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला अडचणी माहिती आहेत. पण आपल्याला मी सांगेन की जो आपण तरडगावचा विषय सांगितला तो त्या ग्रामस्थांच्या त्या वेगवेगळ्या मागण्या तिथे झाल्या. पूर्वीचा झालेला पूल तो काढायला सांगितला, आता त्यांनी म्हटला त्याप्रमाणे पुलाचं काम झालं, आता म्हणतात पहिलाच बरा होता. आता शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या व्यवस्था उभ्या करत असताना अडचणी येत राहतात, पण मी खात्रीनं सांगतो की हजारो लोकांचे जीव या पालखी मार्ग झाल्यापासून वाचलेले आहेत. आपण बघतो एवढ्या पालखी मार्ग म्हणजे पंढरपूरपासून आपण जेव्हा पुण्यापर्यंत जातो, दिवसातनं 2, 3, 4, 5 ॲक्सिडेंट होतात होतात, 2, 4, 5 माणसाचा जीव जातोच जातो. पण एवढे उत्तम झालेले रस्ते आहेत की त्यातनं शेकडो लोकांचे जीव वाचलेले आहेत. आणि आता आपण जो म्हणताय तो पालखी मार्गाचा जो पुलाचा विषय आहे तो अंतिम टप्प्यात आला आहे, जवळजवळ काम संपत आले. त्यामुळे आवश्यकता मोठ्या पालखी तळांची आहे. त्यासाठी जमीन अधिग्रहणाचे जे विषय आहेत सरकारच्या विचाराधीन आहेत. मुख्यमंत्री महोदय या बाबतीत खूप काळजीपूर्वक काम करतात. या बाबतीत खास करून पंढरपूरच्या बाबतीचा विषय आहे की पंढरपूर देवस्थानचा विकास व्हावा म्हणून पंढरपूर कॉरिडॉरचा विषय आता मुख्यमंत्री महोदयांनी हातात घेतलेला आहे. ज्या पद्धतीनं काशी विश्वेश्वराचा विकास झाला आहे, ज्या पद्धतीनं उज्जैनमध्ये विकास झाला आहे, ज्या पद्धतीनं अयोध्येमध्ये रामलल्लाचा मंदिर उभारणीनंतर झालेला जो विकास आपण त्या ठिकाणचा बघतोय, त्या पद्धतीनं पंढरपूरमध्ये कॉरिडॉर करून त्या देवस्थानचा विकास, शहराचा विकास आणि त्यासोबत ही सगळी जी पालखी स्थानं आहेत त्या सगळ्यांचा विकास करण्याचा एक नवा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तयार केलेला आहे. मला वाटतं याच आषाढी वारीच्या अनुषंगानं ते काम चालू करण्याचा संकल्प मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे आणि पुढच्या वर्षीपासून या विकासाची सगळी प्रक्रिया, या वारीच्या आणि पंढरीच्या विकासाची प्रक्रिया माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली चालू होईल.
नामदार गडकरी साहेब आणि फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आळंदी ते पंढरपूर हा नवीन मार्ग आपण तयार केला, परंतु तो आजही अर्धवट अवस्थेत आहे. तो पालखी मार्ग अजून पूर्ण झालेला नाही.
आपण एका गोष्टीचं कौतुक केलं पाहिजे. आपण जेव्हा राहिलेल्या 500 मीटरवर आपण जेव्हा बोट आपण ठेवतोय तेव्हा शेकडो किलोमीटरचा पालखी मार्ग डोळे दिपतील अशा पद्धतीचा जो पालखी मार्ग माननीय गडकरी साहेब, फडणवीस साहेब किंवा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने उभा केलेला आहे. मोदीजींनी त्या संदर्भात काय भूमिका, काय सूचना दिल्या होत्या, त्या अनुषंगानं आपण बघतो की मी आज पालखी मार्गाने आलो, मला माहिती आहे एवढा सुंदर पालखी मार्ग मला नाही वाटत की या देशामध्ये कुठं आहे. काही ठिकाणी अडचणी आहेत, तुम्ही म्हणता त्यात वास्तव आहे की काही ठिकाणी जमीन अधिग्रहणाचे विषय होते, काही ठिकाणी कोर्टाचे स्टे होते, काही ठिकाणी एका दुसरा कॉन्ट्रॅक्टर खराब लागला, त्याच्यामुळे काही कामं थांबली. कोल्हापूर जिल्ह्याच्या अधिकाऱ्याशी झाली, आता आम्ही सातारा जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांच्या सोबतही चर्चा होते. कलेक्टर महोदय या सगळ्या गोष्टीचा आढावाही घेत आहेत. त्यामुळं मला वाटतं सगळ्या व्यवस्था आवश्यक आहेत, त्या सगळ्या उभ्या करत असताना जे करणं शक्य आहे ते सगळं आम्ही करतो.
लोणंदला यावर्षी एकच मुक्काम आहे. आपण मगाशी म्हटलं नेहमी दोन मुक्काम असतात, त्यामुळं भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होणार आहे. जर त्याचं नियोजन आपल्या मार्फत कसं केलं जाणार आहे?
येतानाच आमच्या SP गाडीत आम्ही बसलो होतो, कलेक्टर महोदय होते, आम्ही सगळ्यांनी चर्चा केली की 2 दिवसाचा मुक्काम असतो तेव्हासुद्धा खूप मोठी संख्या आपल्या लोणंदच्या पालखी स्थळावर येते आणि यावर्षी तर एकच मुक्काम आहे तेव्हा लोकांची संख्या खूप मोठी येईल असं SPने पोलीस खात्याचंही मत आहे, कलेक्टर महोदयांचं मत आहे. त्यामुळं त्या व्यवस्था ज्या आहेत, म्हणजे दोन लाईन आपण दर्शन करत होतो, आता तिसरी एक लाईन आपण दर्शनासाठी नव्यानं तयार करायचं प्लॅन प्रशासन करते. आणि जे या ठिकाणी जी व्यवस्था उभी करायला लागेल होणाऱ्या गर्दीच्या हिशोबानं, ती सगळी व्यवस्था प्रशासनाच्या माध्यमातून उभी राहील आणि वारकऱ्यांना पालखीचं दर्शन अगदी व्यवस्थित होईल याची व्यवस्था केली जाईल.
आपण म्हटला की कायमस्वरूपी सोयी झाल्या पाहिजेत, त्याचप्रमाणे लोणंदचाही पालखी तळ 25 एकर जागेचं अधिग्रहणाचे प्रस्ताव आता चालू आहे, त्या संदर्भात काय सांगाल? कारण हा तळ लहान बारीक पडतोय. 25 एकर नगरपंचायतमार्फत प्रस्ताव आता सुरू आहे, अधिग्रहणाची प्रोसेस.
आणि आता पालखीच्या बाबतीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पालखी सोहळा उत्तरोत्तर मोठा होत चाललेला आहे. पूर्वीची पालखी, 20 वर्षापूर्वीची पालखी आणि आजची पालखी याच्यामध्ये खूप मोठा फरक झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण बघतो की जे पालखी तर त्यावेळी आपल्याला मोठे वाटत होते ते आता आपल्याला खूप छोटे वाटायला लागले. त्यामुळे लोकांची संख्या एवढ्या वेगानं वाढते, या वारीमध्ये भाग घेणारा वारकरी एवढ्या संख्येनं वाढतोय.